कृष्णा येतोय.
कसं तोंड केलंय येतय कृष्णा.
काय झालं कृष्णा? समुद्रात जायचंय.
समुद्रात जायचं समुद्रात.
अहो, कसले बुंगाट बोट पळते या.
इथंच बस पिऊ.
चला आता चाललो आपण समुद्रात.
कृष्णाचं तोंड बघ की. अरे विमानात बसल्या पण कृष्णा
कृष्णा मेलय लय. कृष्णा मेलाय.
शंभू तिला घेता का?
आयुष्य. वाव, मोबाईल नीट धरा.
शंभू
कस काय बुंगाटच चालल्यात बोटा.
आवाज ती पोरगी बघा की पोरगी.
काय झालं?
तिला यायचंय.
तो का ते खाल खाल नाही, खाल नाही या. खालून.
खालून ये, खालून ये, पटक्याशी ये, पटक्याशी ये, पटक्याशी ये, पटापटा ये. चल चल लवकर.
थांब.
राहू दे बाई शूटिंग माझी बाजूला, शूटिंग जाऊ दे बाजूला, तुला आधी बघ.
खाल नाही, खाल नाही, खाल नाही. वर कुठे चढते? खालून ये, खालून ये.
खाल्लं ये, खाल्लं.
पिवडीची आता कसरत बघा इकडे यायचे. चला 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 चला.
घ्या की तिला, तिला इथं
हो, तिला घ्या, तिला घ्या.
हिला हिला घेऊन बस, हिला घेऊन बस.
जाऊन द्या मला.
ती लागली.
नाही नाही नाही. ए कृष्णा,
मला घ्या. तुमच्या पाशी घ्या.
कृष्णा
रडायला लागला.
थांब बाबू, आहे ना. उद्या तू जाते का तिकडं पोरीला गो मोकार काहीतरी कुठं जा तिकडं,
ना ग, इथंच बरं, तिकडं लय हलतंय.
तिकडलं पाणी बघ, तिथून खरं समुद्र चालू होतो जेव्हा तिथून पाणी बाहेर पाणी समुद्र चालू होतो तेव्हा तिथून वेगळं पाणी,
जा तिथं बस. हा अयो
अहो त्याला घ्या की जवळ.
खरंच केला का?
तिथून वेगळं पाणी म्हणजे तिथून खरं समुद्र चालू होतोय खोली.
अहो त्याला घ्या ना जवळ.
खरा समुद्र तिकडे चालू होता.
पिऊ नका.
ए हिला ही करा.
आमचा मोबाईल ठेवून दिला
होय, खरा समुद्र तिथून चालू होता. तिथलं पाणीच वेगळं येईल का पण.
इकडलं तिकडलं का.
हा ते पिऊ पोरीला धर.
चल चल लवकर लवकर चल चल लवकर.
होय, लाटाला डेंजर येत.
खाल्लं ये की तो काय आलं ती.
ए इथंच बस, इथंच बस.
चल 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 चल. इथं बसू द्या, इथं बसू द्या.
थांबा थांबा थांबा. तुला उठू नको, उठू नको. होय.
नीट बसा.
ए तुम्ही खाली बाय जाता का तिकडं?
नको, इथंच बरं आहे तुम्हाला धरायला.
थांब थांबा, जावा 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 जावा.
अहो पाणी बघा ना कसं वेगळं आहे. बघा इथं. हा, बघा इथं.
होय, इथलं पाणी वेगळंच आहे.
बघा पाणी. तेवढे मागे बस जमतो.
आईच्या गावात कसलं पाणी इकडं वेगळंच आहे.
हा हा ना सायलेंट वाली उडी हा ना.
हो
समुद्रात.
आई शपथ. थांब ही बो ए ही घाल ही कृष्णा ही घाल ही घाल बाबा. ए ती गिर अजून एक. अय पूजा हे घाल चल पाटकेना पाटकेने घाल. थांब पिवड्या उठू नको उठून उभा राहू नको खालीच बस.
मागचं पण लावणं पुढे घ्यायचंय.
आ कसं उलट तुझ्या बापाने घातलं होतं का उलट? हा ए पुढचं लावून घ्या सगळे. आई शपथ. वा इथलं पाणी लय निवाळायला का.
पिऊ थांब, पिऊ थांब.
उला. आ, उठू नको बाबू तो. हाय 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 बाबू मी हाय मी हाय मी हाय मैं हूं ना इधर.
तुम्हाला घालायचं.
का बरं हा घालायचं की. ए एक लाईफ जॅकेट दे मला आणि लाईफ जॅकेट घाला रे सगळ्यांनी तात्यांनो. छोट आहे का हे? कृष्णा ही काढ ही ही मला दे. ए तिला उठून उ- उ- उभा नको राहा पिवड्या. पूजा तू कलांट कोलांटे हानशील बरं का तुला सांगतोय आताच. ए कृष्णा ही काढ ही ही घाल.
ए पिवला घाला पिवला पिवला.
हो हो ही हा हा. हे घाल बाबू. ओके. अगं माझं पिल्लू अगं माझं पिल्ला
पिवडीला
अगं बाबा.
पिवडी अख्खी जागली त्याच्यात.
हा थांब आवरू दे ह्याला. ओके का पिवड्या? पिवड्या
<laughs>
दे इकडं. आता हे मी घालणार.
काढा
नको नको पिवड्या
काढा.
ओ
नको पिवड्या.
डॉल्फिन कुठे?
काय
हो डॉल्फिन आहे समोर, डॉल्फिन समोर समोर. खाली बघा पाण्यात पाण्यात. हो खाली खाली गेली गेली होती. <laughs>
ए मला बारका दिलंय का रे? हा?
हे काही घाला तुम्ही. हा हा
हा बोला.
हा डॉल्फिन इकडे बघा की, बघा तर मार उडी कुठून तरी.
कुठे दिसली का?
धरा ही धरा.
ए,
ए रडू नको, डॉल्फिन बघ इकडे, डॉल्फिन आहे इथं.
कुठे?
थांबा खाली बघा की येईन कुठून तरी उडी मारन. थांबा दिसन.
इथे इथे इथेच इकडेच येतात का डॉल्फिन?
समोर उडी मारतात इकडून तिकडून, फक्त लक्ष ठेवा म्हणतात बाहेर.
तिला जरा
पिऊ, तुला डॉल्फिन बघायची?
थांबा.
पिऊला आमच्या डॉल्फिन बघायची. तुला बघायची का रे?
शंभू, पाण्याची लेअर कशी वाटते बाई, ही उंच पाणी वाटते तिकडे खाली खाली वाटते असं.
हा हो, तेव्हा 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 डॉल्फिन, तेव्हा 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 तिकडे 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 इधर इधर का तेव्हा उडी मारली उडी मारली उडी मारली.
बघ ना. आयुष्य गावात ए डॉल्फिन डॉल्फिन
<laughs> कृष्णाला दिसली म्हणून ती येतय का, दिसली नाही म्हणून येतय.
ओय दिसते दिसते आयुष्य गावात.
दिसल्या का दिसल्या का दिसल्या का?
ए डॉल्फिन,
त्या बोट पशी डॉल्फिन आहेत.
ए चल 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 डॉल्फिन डॉल्फिन बघू.
<laughs>
हा
तिकडल्या साईडला डॉल्फिन
कृष्णा वरती उभा राहू नको, उभा राहू नको फक्त.
डॉल्फिन. <laughs>
हा उभा राहू नका. ए बघ बघ इकडे इकडे.
हा हा हा
ए त्यांनी पाळलेले डॉल्फिन आहेत का मग?
कुठे डॉल्फिन आहे की?
अरे कवी इथं इथं उड्या हाणत होते. ए बघ चालले चालले तिकडे चालले.
तेव्हा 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 का
चला की जवळ जवळ चला ना,
मीच बघितलं सगळ्यात आधी. तेव्हा तिकडे लांब लांब चाललं, तिकडल्या साईडला चालल्यात आता.
चला की जवळ. कुठे आहेत कुठे आहेत कुठे आहेत?
तिकडे तिकडं आता माझ्याकडे बघा की.
ओय तो तो तिथं पण आहे डॉल्फिन.
हो, दोन दोन नाही तर.
ए पिवडीला खाली बसव ग पूजा. ए बघ बघ उड्या हाणतात. ए कसले मोठे तर रे बाबा,
हा हा
कसले मोठे डॉल्फिन.
हो, तेव्हा तेव्हा तेव्हा.
ए शंभू झूम करून घ्या. ओय शपथ, मैं पहले बार देख रहा हुआ लाइफ में डॉल्फिन बिल्फिन जैसा ऐसा कुछ.
दिसलं का दिसलं का?
हा? चला डॉल्फिन दिसले बाबा आपल्याला फायनली. पिवड्या कसं वाटतंय? हा वाटतंय का? हा नाही म्हणती या. तो त्या रॉक कडे जायचं होतं आपल्याला. ते रॉक आहे ना रॉक, तोक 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 ते लाईट हाऊस आहे पण लागा. तो इथून दिसतंय लाईट हाऊस, पण ते लय लांब आहे. ते बघ ते बघ लाईट हाऊस दिसतोय शंभू, लाईट हाऊस. ते लाईट हाऊस आहे का तिकडे काका? लाईट हाऊस, लाईट हाऊस आहे का? हा दिसतंय इथून दिसतंय.